ज्याप्रमाणे भाजपने आणि खास करून शिवसेना उद्धव ठाकरे गटातील संजय राऊत म्हणतात की amit shaha ने शिवसेना आणि राष्ट्रवादी फोडली. आता राजकीय वर्तुळामध्ये एक अशी चर्चा चालू आहे, ती चर्चा म्हणजे ज्या पक्षानं दोन दोन पक्ष फोडले, आता तोच पक्ष फुटून एक नवीन पक्ष होण्याच्या मार्गावर आहे. म्हणजेच भाजप हे फुटणार आणि भाजपा फुटून भाजपामध्ये हे दोन पक्ष होणार, या अशा चर्चेला सध्या उधाणा भरपूर आला आहे. आता ही चर्चा आतून आतून काय व्हायला लागले, कारण काय आहेत आपल्याला मित्रांनो हे जे व्हिडिओतनं थोडंसं बघायचं आहे. थोडासा किचकट व्हिडिओ आहे, पण हा व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवणं हे अत्यंत गरजेचं आहे. पूर्वीचा जनसंघ जे होता तो जनता पक्ष होता जनसंघ नावाचा, म्हणजे आताची भाजप, आणि तेही हिंदुत्ववादी होती आणि आर एस एस संघटना हिंदुत्ववादी होती. आर एस एस आणि जनसंघ हे दोन्ही वेगवेगळे हे पक्ष किंवा संस्था होत्या. जनसंघ ही एक पक्ष आणि एक आर एस एस ही एक सामाजिक एक मोठी अशी संस्था. ती संस्था राष्ट्रावरती आणि हिंदुत्वावरती ही प्रेम करते. अखंड हिंदुत्व, अखंड भारत ही संकल्पना घेऊन ती संघटना भारतामध्ये आपले काम करत आलेली आहे. दोघांचे विचार सारखे म्हणून ह्या दोघांनी एकमेकांची साथ देऊन आज जनसंघ म्हणजे आताच्या भाजपला हे मोठे मोठे नेते दिले, कार्यकर्ते दिले. जे कार्यकर्ते होते त्यामध्ये अटल बिहारी वाजपेयी असतील, मोदी असतील, गडकरी असतील, फडणवीस असतील, हे सगळे मोठे मोठे नेते ही आर एस एसच्या तालमीमधून पुढे आलेले आहेत. आणि याला अपवाद सुद्धा आहे मित्रांनो, काही भाजपमध्ये सुद्धा काही असे लोक आहेत त्या लोकांचं हे आर एस एसशी पटत नाही. एक तीन चार महिन्यापूर्वी तुम्ही एक गोष्ट ऐकली असेल बघा हा की jp nadda जे आहेत ते भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि ते मंत्री आहेत. मंत्री आणि राष्ट्रीय अध्यक्ष ही प्रथमच दोन्हीही पदं एका व्यक्तीला देण्यात आले. आता या ठिकाणी या पदावरती jp nadda आहेत. आता लवकरच भाजपला एका राष्ट्रीय अध्यक्षाची गरज आहे आणि हा पुढील राष्ट्रीय अध्यक्ष ही महाराष्ट्रातील असावा ही इच्छा आर एस एसची आहे. कारण आर एस एसचं जे मुख्यालय आहे, संघाचं मुख्यालय आहे ते नागपूरला आहे. आणि याच आर एस एसवरती, आर एस एस म्हणजे जेवढी भाजप आज भारतामध्ये वाढली आहे ते भाजप वाढवण्यासाठी जे काही नेते मंडळी होती, कार्यकर्ते होते, ते कडवट आर एस एसचे होते, जे आर एस एस तालमीमधून जे पुढे आलेले होते.
मग या ठिकाणी त्याच आर एस एसला भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष jp nadda पाठीमागे बोलले होते की आता आम्ही सक्षम आहोत, आता आम्हाला आर एस एसची आवश्यकता नाही. ते विद्या ते विधान बोलले आणि त्या विधानावरती भरपूर असे त्यावेळेस कॉन्ट्रोवर्सी झाले. त्यावेळेसही कळलं होतं की भाजपपासून आर एस एस ही वेगळी भूमिका घेईल. काही काही गोष्टीमध्ये भाजपचंही आणि आर एस एसचं हे एकमेकाचे कधी कधी लिंक एका ताळमेळ लागत नाही. तुम्ही ह्याही गोष्टी बघितल्या असता. आता जर महाराष्ट्रामधले राष्ट्रीय अध्यक्ष जर बनवायचं कुणाला असेल तर पाठीमागं विनोद तावडे हे दिल्लीला गेले होते भेटण्यासाठी. त्यावेळेसही लोक बोलले की महाराष्ट्रामध्ये जे कोणी आता पुढील भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे ते राष्ट्रीय अध्यक्ष हे विनोद तावडेंना बनवणार आहे भाजप. ह्या गोष्टीसुद्धा महाराष्ट्रामध्ये वाऱ्यासारख्या पसरल्या होत्या. मग आता अशी अवस्था आहे की जे काही निर्णय, मोठे मोठे निर्णय असतात भाजपविषयीचे, हे काही निर्णयामध्ये सुद्धा आर एस एसची भूमिका ही महत्त्वाची असते. आर एस एसचं मत विचारामध्ये न घेता भाजप कोणती भूमिका घेत नाही. आणि त्यावेळेस भाजपचा एक अजेंडा राहिलेला आहे, ते म्हणजे काय की फडणवीसांचं खच्चीकरण हे करायचं आहे, जे नेते मंडळी भाजपची आहेत प्रॉपरली त्यांना. मग याच्या माध्यमातून आता दोन तीन व्हिडिओ भरपूर आले त्या विषयावरती. मग हे खच्चीकरण क त्यांचं करून त्यांना राज्यामध्ये गुंतवून राष्ट्रीय अध्यक्ष हे महाराष्ट्रातील द्यायचा फडणवीसांना वगळून. आता मुख्यमंत्र्यांनंतर फडणवीस साहेब हे केंद्रामध्ये जातील, ते राष्ट्रीय अध्यक्ष हे भाजपचे बनतील, हळूहळू ते केंद्रामध्ये मंत्री होतील आणि पर्यायाने काही वर्षानंतर ते भारताचे पंतप्रधान सुद्धा होऊ शकतात. ही भीती त्या लोकांना सतावते का, याचा हा एक प्रश्न पडतो. पण ज्या वेळेस जर आर एस एसचं मत डावलून, कारण सध्या तुम्ही एक गोष्ट पाहत असाल की काही काही गोष्टीमध्ये, काही काही वैचारिक गोष्टीमध्ये भाजपचं आणि आर एस एसचं एकमेकाचं कुठं सूत जम जुळत नाही. काही वैचारिक मतभेद कुठे कुठे आढळून येतात काही काही गोष्टीवरती. पण या ठिकाणी devendra fadnavisांना डावलून तर आर एस एसनं R S S R S एसचं न ऐकता आर एस एसच्या मताला डावलून <clears throat> जर या ठिकाणी दुसरा कुठला राष्ट्रीय अध्यक्ष केला तर पर्यायाने कोंडी ही devendra fadnavisांची होणार आहे आणि याचा जास्तीत जास्त तोटा हा भाजपला नक्कीच होऊ शकतो. आणि आर एस एसचं न ऐकल्यामुळं, आर एस एसचा सल्ला मसलत न घेतल्यामुळं सुद्धा मित्रांनो या ठिकाणी आर एस एस आपली एक नवीन संघटना किंवा आपलं एक नवीन संघटन पूर्ण भारा भारतभर जे आहे ते स्वतंत्र करून ती सगळी यंत्रणा स्वतंत्र उभा करू शकतं. पर्यायाने आर एस एस स्वतः एखाद्या पक्षाची निर्मिती करून स्वतः निवडणुकीला हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती समोर जाऊ शकतं, अशी शक्यता या राजकीय वर्तुळामध्ये सध्या वर्तवली जात आहे. आता यानंतर पुढे काय होईल हे विषय वेगळे आहेत. तुम्हाला मी या ठिकाणी गोष्ट सांगतो मित्रांनो की ज्या वेळेस समविचारी जर पक्ष वेगळे झाले आणि आपल्या विचारावरती ठाम असले तर राजकारणाचे गणित खूप वेगळे वेगळे बदलू शकतात. दोन हजार चौदामध्ये महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे म्हणजे पूर्ण अखंड शिवसेना जी होती ती शिवसेना निवडणूक ही अलग लढली होती. त्यावेळेस त्रेसष्ट उमेदवार हे दिले होते शिवसेनेने. म्हणजे त्यावेळेस शिवसेनेच्या पाठीमागे महाराष्ट्रामधील जनसमुदाय जनसागर हा भरपूर होता. कारण काय, शिवसेना ही एकटी लढली होती, काँग्रेस राष्ट्रवादीच्या सोबत न जाता हिंदुत्व या मुद्द्यावरती, ज्या मुद्द्यामुळं ज्या काही वैचारिक मतभेदामुळं ती बाहेर आली आणि ती आपलं हिंदुत्व हाच मुद्दा आपल्या शिवसेनेचं जे काही ब्रीद आहे त्यावरतीच तिनं ठाम राहून निवडणूक लढली. त्यावेळेस ती शिवसेना त्यावेळेस आपले त्रेसष्ट लोक निवडून आणू शकली. कारण काय, विचारधारा तीच. तर आर एस एसची विचारधारा करून आर एस एस तर भाजपपासून बाहेर आलं तर भारतामध्ये <coughs> भाजपसाठी सगळ्यात मोठा कट्टर असा पक्ष किंवा संघ म्हणून उदयास येईल आणि काँग्रेसहून सुद्धा सगळ्यात जास्त एक टफ पक्ष आर एस एस देऊ शकतं. आता ही वैचारिक गोष्टी आहेत, काय आहेत, नेमकं भविष्यामध्ये काय होईल, पण हे सगळं जे चाललंय ही सगळ्या चर्चा चालू आहे. आणि जर असं झालं तर सगळ्यात मोठं जे हसू आहे ते हसू यांचं तर होणारच आहे, पण सगळ्यात मोठं हसू मित्रांनो या ठिकाणी त्या लोकांना वाटेल की ज्या लोकांचे पक्ष भाजपसाठी फुटले होते, भाजप सोबत सत्तेमध्ये येण्यासाठी फुटले होते, याचं खापर कुठंतरी amit shahaवरती टाकलं जातं, याचं खापर कुठंतरी devendra fadnavisवरती टाकलं जातं की शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटली, हे पक्ष फुटले, राजकारणामध्ये फोडाफोडी या दोघांनी केली आहे. दिल्लीमध्ये बसून amit shahaने पक्ष फोडले, हे जे काही लागलेले धब्बे आहेत हे त्या ठिकाणी खरे वाटून लोक त्या ठिकाणी कंपॅरिझन करतील की ह्या लोकांनी आम्हाला फोडलं, त्यांचाही पक्ष फुटला, आणि ते सगळ्यात मोठं हसू त्या ठिकाणी त्यांचं होणार. आता यांच्याहून जास्त खसखस यांच्या मनामध्ये पिकली आहे. हे जे काही बातम्या उठलेत ना, ह्या बातम्या ऐकून ना त्यांना असं वाटतं की तुम्ही आमचे पक्ष फोडताय, आता तुमचाही पक्ष फुटणार आहे, अशा भावना यांच्या मनामध्ये यायला लागल्या. पण आर एस एस म्हणजे संघ आणि भाजप नेत्याचा समन्वय साधून एकमेकांच्या सल्ला मसलतीनं टोकाचे निर्णय न घेता त्या ठिकाणी निर्णय हे योग्य घेतील आणि योग्य राष्ट्रीय आदेश देतील आणि या ठिकाणी <coughs> एकमेकाच्या विचारानं जर या निर्णय घेतला तर यामध्ये कधी यांची चूक असं होणार नाही आणि हे कधीही एकमेकापासून वेगळे होणार नाहीत. तर वेगळे झाले तर सगळ्यात मोठा तोटा हा दोघांनाही आहे आणि हिंदुत्वाला सुद्धा त्याचा धोका होऊ शकतो. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा, आम्हाला कमेंट करा खाली आणि चॅनलला जास्तीत जास्त मित्रांनो जास्तीत जास्त ग्रुपमध्ये लोकांपर्यंत शेअर करायचा प्रयत्न करा, कारण आपण जे विषय मांडतो ते विषय हे राष्ट्रवादी विषय असतात. आपण राष्ट्रप्रेमाविषयी, राष्ट्रहितासाठी, आपण हिंदुत्वासाठी आपला आवाज उठवत असतो. तुम्ही आवाज हा बुलंद करून सहकार्य करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, वंदे मातरम, जय हिंद.